विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती 2023 शिपाई आणि हमाल पदाकरता TCS आणि IBPS प्रश्नपत्रिका अति महत्त्वाचे प्रश्नसंच आपण सोडवून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करायचं आहे. मित्रांनो, वळूया आपल्या प्रश्नाकडे. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे. पहिला प्रश्न काय म्हणतोय बघून घ्या. पहिला प्रश्न म्हणतो आहे, भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय कोणत्या ठिकाणी आहे? भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1 कोलकाता या ठिकाणी असणार आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा काय म्हणतो आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी मूलभूत कर्तव्याचा पालक कोण आहे? खालीलपैकी मूलभूत कर्तव्याचा पालक कोण आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 सर्वोच्च न्यायालय हा मूलभूत कर्तव्याचा पालक आहे. प्रश्न क्रमांक 3 पहा, खालीलपैकी सर्वोच्च न्यायालयाचे कलम किती आहे? खालीलपैकी सर्वोच्च न्यायालयाचे कलम किती आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 124 हे सर्वोच्च न्यायालयाचे कलम आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघू शकता, खालीलपैकी न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कोण ठरवत असतो? खालीलपैकी न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कोण ठरवत असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 संसद हे न्यायालयाच्या न्यायाधीशांची संख्या ठरवत असते. पहा, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना केव्हा करण्यात आली आहे? मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना केव्हा करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1862 रोजी मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, उच्च न्यायालयाचे कलम खालीलपैकी कोणते आहे? उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4 214 हे उच्च न्यायालयाचे कलम असणार आहे. प्रश्न न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करत असतो? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करत असतो? त्याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4 राष्ट्रपती करत असतो. प्रश्न क्रमांक 8 बघा, भारतामध्ये विधवा पुनर्विवाह कायदा कोणी पारित केला आहे? भारतामध्ये विधवा पुनर्विवाह कायदा कोणी पारित केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 लॉर्ड डलहौसी यांनी भारतामध्ये विधवा पुनर्विवाह कायदा पारित केला आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, नॅशनल हेरॉल्ड हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले होते? नॅशनल हेरॉल्ड हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पंडित नेहरू यांनी सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 10 पहा, भारतामध्ये पहिली सार्वत्रिक निवडणूक कोणत्या वर्षी पार पडली आहे? भारतामध्ये पहिली सार्वत्रिक निवडणूक कोणत्या वर्षी पार पडली आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 1952 रोजी भारतामध्ये पहिली सार्वत्रिक निवडणूक पार पडली आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, यक्षगान हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? यक्षगान हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 कर्नाटक या राज्यातला हा यक्षगान नृत्य प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, हिराकुंड प्रकल्प कोणत्या नदीवर विस्तारलेला आहे? हिराकुंड प्रकल्प कोणत्या नदीवर विस्तारलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 महानदीवर विस्तारलेला आहे. हिराकुंड प्रकल्प हा ओडिशा राज्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक 13 बघा, मीनाक्षी मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? मीनाक्षी मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 तामिळनाडू या ठिकाणी मीनाक्षी मंदिर हे स्थित आहे. प्रश्न क्रमांक 14 बघा, खालीलपैकी प्रल्हाद केशव अत्रे यांनी कोणत्या संताला खराट्याचे बादशाह असे म्हटले होते? खालीलपैकी प्रल्हाद केशव अत्रे यांनी कोणत्या संताला खराट्याचे बादशाह असे संबोधले होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 कर्मयोगी गाडगेबाबा यांना असे संबोधले होते. प्रश्न क्रमांक 15 बघा, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 वर्धा या जिल्ह्यामध्ये हत्तीरोग संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 16 बघा, गुरुकुंज सेवा आश्रम मोझरी कोणत्या जिल्ह्यात आहे? गुरुकुंज सेवा आश्रम मोझरी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 अमरावती जिल्ह्यामध्ये असणार आहे.
प्रश्न क्रमांक 17 बघा, खालीलपैकी दंत महात्म्य हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? खालीलपैकी दंत महात्म्य हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 वासुदेव बळवंत फडके यांनी दंत महात्म्य हा ग्रंथ लिहिला आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, अखंड या नावाने कोणी काव्य रचना केलेली असणार आहे? ऑप्शन क्रमांक 2 महात्मा फुले यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, 1 ऑगस्ट 1920 रोजी महाराष्ट्रातील कोणत्या समाज सुधारकाचा जन्म झाला होता? 1 ऑगस्ट 1920 रोजी महाराष्ट्रातील कोणत्या समाज सुधारकाचा जन्म झाला होता? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला होता. प्रश्न क्रमांक 20 बघा, गीता रहस्य हा ग्रंथ कोणी रचला आहे? गीता रहस्य हा ग्रंथ कोणी रचला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 लोकमान्य टिळक यांनी रचला आहे. प्रश्न क्रमांक 21 पहा, ज्वाला आणि फुले या ग्रंथाचे रचयिता खालीलपैकी कोण आहेत? ज्वाला आणि फुले या ग्रंथाचे रचयिता खालीलपैकी कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 बाबा आमटे हे ज्वाला आणि फुले या ग्रंथाचे रचयिता आहेत. प्रश्न क्रमांक 22 बघा, महार व मांग इत्यादी मागासवर्गीय जातीच्या लोकांसाठी महार व मांग इत्यादी मागासवर्गीय जातींच्या लोकांसाठी विद्या शिकवण्यासाठी मंडळी नावाची संस्था कोणी काढली होती? मंडळी नावाची संस्था कोणी काढली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 महात्मा फुले यांनी 1852-53 रोजी 1852 व 53 रोजी महार व मांग इत्यादी मागासवर्गीय जातींच्या लोकांसाठी विद्या शिकवण्यासाठी मंडळी नावाची संस्था स्थापन केली होती. प्रश्न क्रमांक 23 बघा, खालीलपैकी धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले आहे? खालीलपैकी धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सरोजिनी नायडू यांनी केले आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, वर्धा येथे पवनार आश्रमाची स्थापना कोणी केली होती? वर्धा येथे पवनार आश्रमाची स्थापना कोणी केली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 विनोबा भावे यांनी केली होती. प्रश्न क्रमांक 25 बघा, खालीलपैकी विहारी हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले होते? खालीलपैकी विहारी हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी विहारी हे वर्तमानपत्र सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 26 बघा, गोविंदाग्रज आणि बाळकराम ही दोन्ही टोपण नावे कोणाची आहेत? गोविंदाग्रज आणि बाळकराम ही दोन्ही टोपण नावे कोणाची आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 राम गणेश गडकरी यांचंच गोविंदाग्रज आणि बाळकराम हे दोन्ही टोपण नावे आहेत. प्रश्न क्रमांक 27 बघा, खालीलपैकी कोणाला गजल सम्राट असे म्हणतात? खालीलपैकी कोणाला गजल सम्राट असे म्हणतात? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सुरेश भट यांना गजल सम्राट असे म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 28 बघा, 1853च्या उठावातील पहिले बलिदान कोणाचे होते? 1853च्या उठावातील पहिले बलिदान कोणाचे होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मंगल पांडे यांचं पहिले बलिदान होते. प्रश्न क्रमांक 29 बघा, महाराष्ट्राच्या हरित क्रांतीत सर्वाधिक वाटा कोणत्या पिकाचा होता? महाराष्ट्राच्या हरित क्रांतीत सर्वाधिक वाटा कोणत्या पिकाचा होता? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 ज्वारी या पिकाचा होता. प्रश्न क्रमांक 30 बघा, महाराष्ट्रात दूध आणि मांसासाठी प्रसिद्ध असलेली शेळी कोणती आहे? महाराष्ट्रात दूध आणि मांसासाठी प्रसिद्ध असलेली शेळी कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 उस्मानाबादी ही शेळी महाराष्ट्रामध्ये दूध आणि मांसासाठी प्रसिद्ध आहे.